तर आज आपण अगदी हल्दीरामसारखे मार्केटमध्ये भेटतात अगदी तसेच मसाला शेंगदाणे घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अगदी दोन ते तीन साहित्यामध्ये बनवून तयार होतात. एकदम क्रिस्पी आणि मसालेदार चटपटीत हे खारी शेंगदाणे घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहून घेऊया. फक्त दहा ते पंधरा मिनिटात हे मसाला शेंगदाणे बनवून तयार होतात. तुम्ही याचा आवाज ऐकू शकता, एकदम क्रिस्पी बनवून तयार होतात. यामध्ये आपण तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर काहीच वापरलेलं नाही, फक्त बेसन पीठ वापरून आपण हे शेंगदाणे बनवलेले आहेत. सोबतच यासाठी लागणारा चटपटीत असा सिक्रेट मसाला कसा बनवायचा ते देखील पाहणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे हे मसाला शेंगदाणे तुम्ही दोन ते तीन महिने स्टोअर करून देखील ठेवू शकता. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर हे खारी शेंगदाणे बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण बॅटर तयार करून घेऊया. बॅटर तयार करण्यासाठी इथे मी पाऊण कप बेसन पीठ घेतलेला आहे. तर आजचे हे खारी शेंगदाणे आपण दीड कप शेंगदाण्याचे बनवणार आहोत. दीड कपासाठी इथे आपल्याला पाऊण कप बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा धनेपूड, एक चमचा जिरे पावडर घालायचं आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि आता हे सर्व कोरडे मसाले आपण एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे मी दीड कप शेंगदाणे घेतलेले आहेत, त्यासाठी पाऊण कप बेसन पीठ वापरलेला आहे. तर तुम्हाला मी सांगते, दोन कप जर तुम्ही शेंगदाणे घेणार असाल तर दोन कपासाठी इथे आपल्याला एक कप बेसन पीठ घ्यायचं आहे. तर आता ह्या बेसन पिठामध्ये मी एका लिंबाचा रस घातलेला आहे, म्हणजे पोहे खायच्या चमचाने दोन चमचे इथे आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे. पाव कप पाणी घालून व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. सुरुवातीला पाव कप पाणी घातलं होतं, त्यानंतर सुद्धा मी पाव कप पाणी अजून घेतलेलं आहे आणि त्या पाव कपामधलं फक्त तीन चमचे इथे मी पाणी वापरलेलं आहे. तर इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. भज्याचं बॅटर जसं तयार करतो अगदी तसंच करायचं आहे. तर इथे तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अगदी परफेक्ट इथे आपलं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण शेंगदाणे घालून घेऊया. तर ज्या कपाने पाऊण कप आपण बेसन पीठ घेतलेलं होतं त्याच कपाने इथे आपल्याला दीड कप शेंगदाणे मोजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे मोजून घेताना स्वच्छ नीट करून घ्यायचे आहेत, त्यामध्ये एखादा खडा किंवा खराब शेंगदाणे सुद्धा असू शकतात. तर हे शेंगदाणे मी व्यवस्थित नीट करूनच ठेवलेले होते. तर आता हे शेंगदाणे आपण या बेसन पिठामध्ये छान असं कोट करून घेऊया. प्रत्येक शेंगदाण्यावरती बेसन पिठाची कोटिंग झाली पाहिजे, म्हणजे प्रत्येक शेंगदाणा अगदी चटपटीत आणि कुरकुरीत बनवून तयार होतो. तर इथे तुम्ही बघू शकता हे सगळे शेंगदाणे आपण बेसन पिठामध्ये व्यवस्थित असे कोटिंग करून घेतलेले आहेत. तर आता हे शेंगदाणे आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊया. आणि आता आपण या शेंगदाण्यासाठी लागणारा एक सिक्रेट हल्दीराम स्टाईल चटपटीत असा मसाला तयार करून घेऊया, ज्यामुळे हे शेंगदाणे अगदी हल्दीराम सारखे बनवून तयार होतात.
तर इथे मी एका बाउलमध्ये एक चमचा भरून काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे. तुमच्याकडं नसेल तर साधं घेतलं तरी चालते, पण यामुळे कलर खूप छान येतो. त्यानंतर एक चमचा भरून इथे मी काळं मीठ घेतलेलं आहे. त्यासोबतच दीड चमचा इथे आपल्याला चाट मसाला घ्यायचा आहे. चाट मसाला नसेल तर इथे तुम्ही आमचूर पावडरसुद्धा घेऊ शकता. अगदी पाव चमचा इथे आपल्याला गरम मसाला घ्यायचा आहे आणि पाव चमचाच इथे आपल्याला मीठ देखील घ्यायचं आहे. आणि आता हे सगळे मसाले आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. तर इथे पहा, अगदी मार्केट स्टाईल इथे आपला चटपटीत असा ह्या शेंगदाण्यासाठी लागणारा मसाला तयार झालेला आहे. हा मसाला आपल्याला शेंगदाणे तळण्या अगोदरच तयार करून घ्यायचा आहे, हे गोष्ट लक्षात ठेवा. तर मसाला तयार झाला, आता आपण शेंगदाणे देखील तळून घेऊया. तर आता हे शेंगदाणे अशा पद्धतीने या पळीवरती थोडेसे घ्यायचे आणि हे शेंगदाणे तळण्यासाठी तेल कितपत गरम असावं, तर गॅसवरती तेल ठेवल्यानंतर ते धुवा येईल इथपर्यंत गरम करून घ्यायचं. थोडंसं धुवा येईल असं तेल गरम झालं का गॅसची फ्लेम कमी करायची आणि एक एक पळी यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत आणि उलटणीच्या मागच्या सहाय्याने हे असं फिरवत राहायचं आहे. एका हाताने शेंगदाणे टाकायचे, दुसऱ्या हाताने हे फिरवत राहायचे, म्हणजे हे सगळे शेंगदाणे अगदी सेपरेट होतात. एक एक शेंगदाणा असा मोकळा मोकळा सुटसुटीत बनून तयार होतो, तुम्ही बघू शकाल. तर इथे आपले हे सगळे शेंगदाणे एकदम छान असे सुटसुटीत बनून तयार झालेले आहेत. हे शेंगदाणे तळताना अजिबात घाई करायची नाही, अगदी मंद आचेवरती छान असा सोनेरी रंग येईपर्यंत हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकाल ह्या शेंगदाण्याला मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे, एकदम क्रिस्पी बनून तयार झालेले आहेत. तुम्हाला तळताना ते लक्षात येईलच. तर दोन ते तीन मिनिटे लागतात याला तळण्यासाठी. तर इथे आपली एक बॅच तळून झालेली आहे. एक बॅच तळून झाली का ते बाउलमध्ये काढून घ्यायची आणि शेंगदाणे गरम असतानाच यावरती आपल्याला तयार केलेला मसाला टाकून घ्यायचा आहे. एक ते दीड चमचा मसाला टाकून मिक्स करून घ्यायचा. शेंगदाणे गरम असतानाच यावरती मसाला टाकला का छान असा लागला जातो. तर आता एक बॅच तळून झाली, दुसरी बॅच देखील तळून घेऊया. तर दुसरी बॅच देखील तळताना एका हाताने शेंगदाणे टाकायचे आणि दुसऱ्या हाताने उलटणीच्या मागच्या साहाय्याने हे हलवत राहायचं आहे. म्हणजे एक एक शेंगदाणा हा छान असा मोकळा मोकळा सुटसुटीत बनवून तयार होतो. तुम्हाला जर एकट्याने जमत नसेल तर तुम्ही कोणी मदतीला देखील घेऊ शकता, पण एकट्याने सुद्धा हे सहज होतं. एक बॅच टाकली आणि ते थोडेसे सुटसुटीत शेंगदाणे झाले का लगेचच एक दुसरा चमचा देखील यामध्ये टाकून घ्यायचा आणि तो देखील छान असा उलटणीच्या सहाय्याने हलवून घ्यायचं. तर पहा, अगदी मोकळे मोकळे सुटसुटीत हे शेंगदाणे झालेले आहेत. हे शेंगदाणे देखील अगदी मंद आचेवरती आपल्याला दोन ते तीन मिनिटे तळून घ्यायचे आहेत. सोनेरी रंग आला का लगेचच हे शेंगदाणे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने राहिलेले संपूर्ण शेंगदाणे आपण तळून घेणार आहोत. तर ही जर पद्धत तुम्हाला जमत नसेल तर दुसरी पद्धत सुद्धा सांगते. जसे आपण भजे तेलामध्ये सोडता अगदी तसेच अशा पद्धतीने मुठभर शेंगदाणे हातात घ्यायचे आणि फटाफट एक एक शेंगदाणा यामध्ये सोडत जायचं आहे. अशा पद्धतीने तर खूप छान आणि सोप्या पद्धतीने ही शेंगदाणे बनवून तयार होतात.
तुम्हाला जी सोपी पद्धत वाटेल त्या पद्धतीने तुम्ही हे शेंगदाणे तळून घेऊ शकता. तर राहिलेले संपूर्ण शेंगदाणे मी अशाच पद्धतीने यामध्ये सोडून घेतलेले आहेत. हे देखील छान असे सोनेरी रंगावरती तळून घेऊया. तर इथे मी संपूर्ण शेंगदाणे अशाच पद्धतीने तळून घेतलेले आहेत. एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. प्रत्येक बॅच तळून झाली का लगेचच आपल्याला यावरती तयार केलेला मसाला टाकून घ्यायचा आहे. तर शेवटी मी संपूर्ण मसाला यावरती टाकून घेतलेला आहे. तर आता हे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर बघू शकाल अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने फक्त पंधरा मिनिटामध्ये हे आपले मार्केटसारखे हल्दीराम स्टाईल मसाला शेंगदाणे बनवून तयार होतात. आणि हे मसाला शेंगदाणे तुम्ही दोन ते तीन महिने स्टोअर करून ठेवू शकता, प्रवासामध्ये नेऊ शकता, सकाळच्या चहाबरोबर खाऊ शकता. मुलं जर सारखं बाहेरचं खाण्याचा हट्ट करत असतील तर हे तुम्ही त्यांना बनवून देऊ शकता. तर नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर माझ्या ह्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर कुक विथ मनीषा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटू, धन्यवाद.